नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला चमचमीत व असा तरीबाज माशाचा रस्सा कसा करायचा याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये कोणतीही झंझट न घेता पटकन असा हा होणारा व तेवढाच टेस्टी व चविष्ट असा लागणारा हा माशाचा मुंडक्याचा रस्सा तर मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी चिलापी मासे घेतलेले आहेत, तर ते स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतलेले आहेत व हळद व मीठ लावून ठेवलेलं आहे. तर यातील आपल्याला फक्त मुंडक्याचा रस्सा करायचा. मुंडक्याचा रस्सा खूप चविष्ट असा लागतो. वाटणामध्ये इथे मी कोथिंबीर, लसूण, आलं व हिरवी मिरची घेतलेली आहे. याची बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची, पाणी घालून अशा प्रकारे बारीक पेस्ट करायची. त्यानंतर वाटणामध्ये ते कांदा व खोबरं मी घेतलेलं आहे व हेही छान असे पाणी ओतून बारीक करून घेणार आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे व तेलामध्ये चवीनुसार मीठ टाकून आपण तयार करून घेतलेलं कांदा व खोबऱ्याचं वाटण यामध्ये टाकून छान असं आता आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. वाटण परतताना खूप तेल सुटेपर्यंत छान असं भाजायचं, म्हणजे आपल्या भाजीला चव खूप छान येते. तर यामध्ये मी इथे येसूर 2 चमचे टाकणार आहे. येसूरची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. हा येसूर वापरून भाज्या केल्यावरती आपली भाजी दाटसर तर होतीच, पण चविष्टही खूप छान अशी होते. त्यानंतर तयार करून घेतलेले हिरवे वाटण 1 चमचा घातलेला आहे व तेही छान असे आता आपण तेल सुटेपर्यंत भाजणार आहे. मसाल्यामध्ये इथे मी मटण मसाला व 1 चमचा मिरची पावडर व 1 चमचा घरचं काळं तिखट आहे तर ते टाकलेलं आहे व थोडीशी हळद. त्यानंतर सर्व आता तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे भाजल्यानंतर खाली लागू नये यासाठी यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी ओतणार आहोत. पाणी ओतल्यामुळे आपले मसालाही खूप छान असा भाजला जातो व तरीही आपल्या भाजीला खूप छान अशी सुटते. तर पहा, मी पूर्ण मसाला तेल सुटेपर्यंत पुन्हा भाजणार आहे. पहा कशा प्रकारे तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण मुंडकी यामध्ये टाकून आता थोडीशी 5 मिनटं त्याला फक्त मिक्स करून घेणार आहे. 5 मिनटं मिक्स केल्यानंतर आता यामध्ये तुम्हाला हवे तेवढं पाणी ओतून तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही करू शकता. तर पहा, आता मी यामध्ये पाणी ओतून आता हे 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला माशाचा रस्सा तयार झालेला आहे. मुंडक्याचा रस्सा केला तर अगदी चविष्ट असा होतो. वरून छान अशी कोथिंबीर टाकून 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा व अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी dhanashri recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. पहा कशा प्रकारे छान अशी तरी आलेली आहे व तेवढेच चविष्ट व चमचमीत असा आपला लागणारा मुंडक्याचा रस्सा कसा झाला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.